समर्थ श्रीराम. भाग एकोणतीस. महाराज घरातून निघून गेल्याला जवळजवळ आठ वर्ष पूर्ण झाली होती. ते नाहीसे झाल्यावर रावजींनी फारसा बभरा केला नाही हे जरी खरं, तरी त्यांना आणि गीताबाईंना आपला असा गुणी मुलगा घरातून निघून गेला ही गोष्ट फार लागून राहिली. त्यांनी गावातील विहिरी, गुहा सर्व शोधून पाहिलं. जवळच्या गावी माणसं पाठवली, शोध केला, पण व्यर्थ. श्री महाराजांना अण्णा नावाचा धाकटा भाऊ आणि मुक्ताई नावाची धाकटी बहीण होती. त्यांच्याकडे पाहून ती दोघेजणं कसे तरी आपल्या मनाचे समाधान करीत. पण कोणीही येणारा जाणारा संन्यासी बैरागी भेटला तर त्याला आपल्या मुलाबद्दल ते विचारीत. अर्थात त्यांना श्री महाराजांचा पत्ता लागला नाही. आपल्या गणपतीचा कधीतरी पत्ता लागेल का? तो अजून जिवंत तरी असेल का? त्याला खायला प्यायला कोण घालत असेल? इत्यादी हजार विचार डोक्यामध्ये येऊन गीताबाईंचे डोळे भरून येत. कधीकधी महाराजांची बालपणी स्पष्ट दिसणारी बुद्धिमत्ता, बोलण्या चालण्याचं चातुर्य, भगवंतावरची निष्ठा, रामनामाचं प्रेम हे गुण आठवून माझा गणू सद्गुरूच्या कृपेने मोठा साधू होऊन परत येईल आणि आम्हाला भेटेल असाही विचार त्यांच्या डोक्यामध्ये येऊन जाईल. पण तो फार वेळ टिकत नसे. त्यामुळे गीताबाईंच्या मनावर उदासीनतेची दाट छाया पसरून राहिली होती. रावजींनी आपलं दुःख बाहेर दिसू दिलं नाही, पण त्यांच्या प्रकृतीवर मात्र त्यांचा परिणाम झाला आणि ते अकाली वृद्ध दिसू लागले. बाकीचे नातलग मित्र महाराजांना केव्हाच विसरून गेले होते. इंदूरहून निघाल्यानंतर वाटेमधली मोठी तीर्थ पाहत पाहत महाराज गोंदवल्याला आले. नदीकाठच्या मारुतीच्या मंदिरात त्यांनी मुक्काम केला. तेजपुंज आणि मजबूत शरीर, डोक्यावर एखाद्या ऋषीप्रमाणे शोभणाऱ्या जटा, छान वाढलेली दाढी, नेहमी प्रसन्न असणारी मुद्रा, आनंद भरून ओसडणारे पाणीदार डोळे, एका हातात कुबडी, दुसऱ्या हातात रुद्राक्षांची माळ, कमरेला कौपीन, पायात खडावा आणि सर्वांगाला भस्म, अशी त्यावेळची महाराजांची तरुण मूर्ती पाहिल्यावर कोणाच्याही मनामध्ये त्यांच्याविषयी पूज्य भाव निर्माण होत असे. बरोबर चार बैरागी शिष्य होते. त्यांनी मंदिराच्या ओट्यावर धुनी पेटवली आणि मुख्य गोसावी बुवा तिच्याजवळ सिद्धासन घालून ध्यानाला बसले. गावच्या मारुती मंदिरामध्ये कोणी मोठा महात्मा आलाय ही वार्ता आता सगळीकडे पसरायला वेळ लागला नाही.
गावचे सर्व लोक दर्शनाला येऊ लागले. संध्याकाळच्या वेळी गीताबाई आणि रावजी हेही तिथे आले. त्यांना दुरून येताना पाहताच महाराजांनी मनोमन साष्टांग नमस्कार केला. त्या दोघांना गोसावी बुवांबद्दल उगीचच प्रेम वाटू लागलं. गीताबाई म्हणाल्या, गोसावी बुवा, आज आठ वर्ष होऊन गेली बघा. माझा मोठा मुलगा बाराव्या वर्षी घरातून निघून गेलाय. तो तुम्हाला कुठे आढळला का हो? गोसावी बुवांनी विचारलं, माय, मुलगा कसा आहे? गीताबाई म्हणाल्या, त्याच्या तीन खुणा सांगते बघा. दिसायला तो मोठा सुंदर आहे, बोलण्यात तो मोठा चतुर आहे आणि तो अखंड नाम रामनाम घेतो. गोसावी बुवा म्हणाले, होय होय, असा मुलगा मी पाहिलाय. तो सध्या तीर्थयात्रा करीत फिरतोय, पण तो सुखरूप आहे. तुम्ही नामस्मरण करीत राहा, म्हणजे एका वर्षांनी तुम्हाला तो नक्की भेटेल. ऐकणाऱ्याच्या मनाची तळमळ शांत करणं हा जो महाराजांच्या वाणीचा गुण तो इथेही अनुभवाला आला. गीताबाईंच्या मनाला फार फार समाधान वाटलं आणि त्या आनंदाने घरी आल्या. त्याच रात्री गावामध्ये एक तमाशा होता, म्हणून गावातले सर्व लोक तिकडे गेले. पण पण दाजी पाटील आणि अण्णा बारसवडेकर हे दोघे जण बैरागी बुवांजवळ हिरवा तंबाखू म्हणजे गांजा फुकट ओढायला मिळेल म्हणून तमाशाला न जाता मारुतीच्या मंदिरामध्ये आले. या बसा झाल्यावर तुम्ही कोण, कुठले, इकडे कसे आलात, कुणीकडे निघालात वगैरे वगैरे गोसावी बुवांची चौकशी त्या दोघांनी केली. तेव्हा त्यांच्या बोलण्या चालण्यावरून आणि तुटक्या कानावरून हा गोसावी दुसरा कोणी नसून हा आपला गणूबुवाच असावा असा तर्क दोघांनी बांधला. आता आपण गप्प बसावं, पण उद्या सकाळी रावजींना जाऊन सांगावं असं ठरवून ते आपल्या घरी जाऊन निजले. ही गोष्ट महाराजांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. म्हणून दुसरे दिवशी पहाटे गावामधले कोणी उठण्याच्या आधीच महाराज गोंदवल्यातून निघून गेले. श्रीराम समर्थ श्रीराम.